इंचच कमी झाले.
Wow, big big congratulation madam. आठ किलो वजन आणि दोन इंच फॅट लॉस झालाय, म्हणजे वेस्टचा दोन इंचाचा कमरेचा घेर तुमचा कमी झालाय. मॅडम, हे आरोग्य फॅमिली तुम्ही फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जॉईन केली, त्याच्या आधी वजन कमी करायसाठी काही प्रयत्न करत होता?
हो. हो, मी चालायला जायची सकाळी.
किती दिवसापासून चालायला जायचं?
एक दोन वर्ष जात होती सकाळी.
बर, मग त्या दोन वर्षात किती किलो कमी झालं तुमचं?
अ, काही नाही झालं सर.
बर, आणि मग ही आरोग्य फॅमिली जॉईन केल्यानंतर तुम्ही व्यायाम करायला लागले?
हो.
बर, आता मला एक तुमच्याकडून खूप ऐकायला आवडेल, तुम्ही फिरायला जात जेव्हा होत्या तो किती वेळ जायचा फिरणं फिरणं?
एक तास जायची मी.
एक तास. प्लस तुम्ही इथं वर्कआउट किती वेळ करताय?
आता वर्कआउट मी एक तास करते ना, साडेपाच ते साडेसहा.
म्हणजे बघा, एक तास फिरायला जाणं आणि वर्सेस आपला हा एक तास वर्कआउट करणं, म्हणजे तुमची व्यायामाची किंवा फिजिकल ऍक्टिव्हिटीची वेळ सारखीच आहे. पण त्या पहिल्या एक तासामध्ये जेव्हा तुम्ही फिरायला जायचे त्या पहिल्या एक तासामध्ये तुमचं वजन कमी नाही झालं किंवा नियंत्रणात आलं नाही. आणि आता तुम्ही आरोग्य फॅमिली जॉईन केल्यापासून दोन महिन्यातच तुमचं वजन नियंत्रणात आलं. तर ह्याचं श्रेय काय हो, कशाला द्याल तुम्ही? म्हणजे फिरायला जात होते ती पण फिजिकल ऍक्टिव्हिटी होती, म्हणजे असं म्हटलं जातं की चालणं हा सर्वांग सुंदर व्यायाम आहे, आणि व्हायस वर्सा तुम्ही ह्या आरोग्य फॅमिलीमध्ये येऊन एक छान असा वर्कआउट करताय आणि मग त्याच्यामध्ये तुम्हाला एक चांगला अनुभव आला, तुमचं वजन नियंत्रणात आलं. तर काय तुमचं म्हणजे काय कशाला श्रेय द्याल तुम्ही?
ऐंशी टक्के हा सकस संतुलित आहार, वीस टक्के वर्कआउट आणि शंभर टक्के कोच मार्गदर्शन याला देईल मी श्रेय.
हम्म. अच्छा, म्हणजे तुमच्या चालण्याला ऐंशी टक्के सकस संतुलित आहार आणि कोचचा गायडन्स नव्हता म्हणून तुमच्यामध्ये बदल झाले नाही. तर व्हेरी नाईस मॅडम.
हो.
तुम्ही काय सांगाल, तुम्ही काय करता, बाय बॅकग्राऊंड काय करता तुम्ही?
मी हाऊसवाईफ आहे.
हाऊसवाईफ. आज बरेच हाऊसवाईफ कॉलवर आहेत, तर काय तुम्ही हाऊसवाईफना संदेश द्याल? बऱ्याचशा हाऊसवाईफ कंप्लेंट करतात, आता मंजुषा ताईंनी पण सांगितलं की हाऊसवाईफ नी वेळ द्यायला पाहिजे स्वतःच्या शरीरासाठी, तर काय तुम्ही काय संदेश द्याल मॅडम?
म्हणजे नाही कामातून वेळ मिळत म्हणत म्हणतात नाही का हाऊसवाईफ, पण स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे. कारण आपण हेल्दी असलं तर आपण आपल्या कुटुंबाला हेल्दी ठेवू शकतो.
व्हेरी नाईस मॅडम, खूप खूप छान आपण असा संदेश दिलाय. आणि ताई खूप छान वाटलं आपल्याशी बोलून. तुमचे कोच मंजुषा शिंदे आहेत बरोबर?
हो हो सर, माझे मिस्टर पण आहेत, त्यांचं पण आठ किलो वजन कमी झालंय.
अरे बाप, दो दोघांनी ठरवून केलं काय आठ आठ किलो वजन कमी करायचं?
हो, सोबतच जॉईन केलं आम्ही. बोल.
Very nice, very nice, very nice.
Ramchandra Chandan Shive sir. Sir नमस्कार.
सर नमस्कार.
Yes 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 sir, बोला सर, तुमचा अनुभव द्या.
माझं नाव विकास चंदन शिवे.
हं.
बारामतीवरून आहे मी.
बारामतीवरून आहात. अच्छा, आणि किती किलो वजन होतं आणि किती किलो कमी झालं? कसं नियंत्रणात आलं सर तुमचं वजन?
आठ किलो कमी वजन झालं माझं.
आठ किलो वजन कमी झालं. Very good sir. Sir, हे वजन कमी करायसाठी तुम्ही ह्याच्या आधी काही प्रयत्न करत होते?
हो, चालाय चालायला जात होतो रनिंगला.
हं. आणि त्याच्यात काय तुम्हाला बदल जाणवला?
आणि लिंबू पाणी पित होतो.
हं.
आणि चालायला जात होतो.
बर, पण त्याच्याने काही तुम्हाला बदल नाही जाणवला?
नाही जाणवला.
अच्छा, तर आता ह्या दोन महिन्यामध्ये म्हणजे तुम्ही आणि मॅडमनी बरोबरच जॉईन केलं, दोन महिन्यात तुमचं आठ किलो वजन कमी झालंय, बरोबर?
हां, हां.
अच्छा, तर ह्याचं श्रेय कशाला द्याल सर तुम्ही? मॅडमनी तर सकस संतुलित आहाराला दिलं, तुम्ही कशाला श्रेय देताय?
सकस संतुलित आहार आणि कोचचं गायडन्स आणि वीस टक्के workout.
हं. Very nice, very nice. Workout करता सर तुम्ही?
हो, रोज करतो.
येस. तर खूप छान वाटलं आज एक चंदन शिवे कुटुंबाचा बारामतीवरनं एकाच घरातनं सोळा किलो भार पृथ्वीवरचा हलका झालाय. तर सोळा किलो तुम्ही कुटुंबाने फॅट लॉस केला सर, तर खूप खूप अभिनंदन तुमच्या परिवाराचं.
हां.
आणि वजन कमी झाल्यामुळं त्याच्या अनुसरून ज्या काही पुढे व्याधी घडणार असतात किंवा त्याच्याशी रिलेटेड काही गोष्टी घडतात, तर त्या नियंत्रणात आणण्यासाठी आज तुम्ही एक कुटुंबाने जोडीने एक वसा घेतलात, तर तुमचं खूप अभि अभिनंदन सर. खूप खूप छान वाटलं आपल्याशी बोलून. मी डिस्क्लेमर देऊ इच्छितो की हा चंदन शिवे कुटुंबाचा वैयक्तिक अनुभव आहे, व्यक्तिपरत्वे वेगवेगळे अनुभव येऊ शकतात. तर चंदन शिवे सर, खूप छान वाटलं आणि तुम्ही आणि मॅडम कधीतरी आम्हाला एक पूर्ण एक तास वर्कआउट गाईड करा अशी मी तुमच्याकडून अपेक्षा करतो. आणि thank you very much sir.